दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने घेतला मोठा निर्णय. इमर्जन्सीमध्ये येणाऱ्या कुठल्याही रुग्णाकडून अनामत रक्कम म्हणजे डिपॉझिट घेतलं जाणार नाही. पुणे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामुळे वादात अडकलेल्या आणि सोशल मीडियासह सर्व राजकीय मंडळी मंडळींच्या टीकेचा धनी ठरलेल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने एक निवेदन जारी केलं आहे. मंगे <clears throat> मंगेशकर हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांनी हॉस्पिटलची भूमिका मांडतानाच रुग्णांच्या दृष्टीने एक सर्वात मोठा निर्णय घेतल्याचं कळवलं आहे. आजपासून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील इमर्जन्सीमध्ये येणाऱ्या कुठल्याही रुग्णाकडून अनामत रक्कम म्हणजे डिपॉझिट घेतलं जाणार नाही, असे पत्र डॉक्टर केळकर यांनी सर्वसामान्यांना लिहिलं आहे. दीनानाथ हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीमधील कुठल्याही पेशंटकडून, मग तो इमर्जन्सी रूममध्ये आला असो वा डिलिव्हरीच्या आप डिपार्टमेंटमध्ये आलेला असो वा लहान मुलांच्या विभागातला असो, त्याच्याकडून इमर्जन्सीमध्ये अनामत रक्कम घेणार नाही असा विश्वस्त व मॅनेजमेंट या सर्वांनी ठराव केला असून आजपासून तिची अंमलबजावणी सुरू होईल असे पत्रात म्हटले आहे. झालेल्या घटनेबद्दल सत्य शासकीय चौकशीद्वारे बाहेर येईलच, परंतु या निमित्ताने या असंवेदनशीलतेचा अंत करण्याची आम्ही सुरुवात करीत आहोत, याची मुख्यमंत्र्यांनी नोंद घ्यावी असेही पत्रामध्ये म्हटले आहे. हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांनी पत्रामध्ये म्हटलं आहे की सर्व गरीब व गरजू रुग्णांची मदत करणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर सतत ठेवून वाटचाल करण्यात आली. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये सुरुवातीला रुग्णाकडून अनामत रक्कम घेतली जात नव्हती, परंतु कालांतराने यात बदल झाला. कालचा दिवस दिना दिनाच्या इतिहासातील अत्यंत काळाशून्य करणारा दिवस होता. आजपर्यंत केलेल्या कामाची कोणतीही जाणीव न ठेवता रागावलेल्या मोर्चातील एका समूहाने जनसंपर्क अधिकाऱ्याच्या अंगावर चिल्लर फेकली. महिला कार्यकर्त्यांनी जाऊन डॉक्टर डॉक्टरांच्या घशात त्याच्या घैसास त्याच्या आईवडिलांच्या हॉस्पिटलवर हल्ला केला व तोडफोड केली. एका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी लता मंगेशकर व दीनानाथ मंगेशकर या नावाला काळे फासले. या सर्व गोष्टी घडल्या. हे सर्व बघून आमची मान शर्मेने खाली गेली. लता मंगेशकर यांना मानणाऱ्या लोकांमध्ये मा मनावर काय परिणाम झाला असेल देव जाणे, असे पत्रात म्हटले आहे. याबाबत काल विश्वस्त मंडळाची बैठक झाली व त्या विषयावर सखोल चर्चा झाली. लोक कशा पद्धतीने चुकीचे वागत आहेत किंवा विषयात राजकीय रंग कसा येत चालला आहे हे सोडून देऊन आपण काय चुकलं आहे यावर आत्मचिंतन करण्यात आले, असेही केळकर यांनी पत्रात म्हटले आहे. पत्रात पुढे असे म्हटले आहे की असंवेदनशीलतेचा अर्थात व्यवहाराच्या चौकटीमध्ये आदर्शवादाचा किंवा संवेदनशीलतेचा कोंडमारा आहे. झालेल्या दुर्दैवी घटनेमागे व मृत्यूमागे दीनानाथ रुग्णालयाचा संबंध जोडणे जरी चुकीचे चालले असले तरी रुग्णालयाकडून रुग्णाप्रती संवेदनशीलता दाखवली गेली की नाही हे आम्ही तपासत आहोत. सदर महिलेच्या नातेवाईकांना मी स्वतः त्यांना तुम्हाला जमेल तेवढी रक्कम भरा, बाकी आम्ही सर्व मदत करू असे सांगितलेले असतानाही त्या हॉस्पिटलला न कळवता रुग्णांना घेऊन गेले.